मित्रांनो आज सीताफळ तोडायचं आहे. मित्रांनो आपण घरापाशीच आहे, हे कोण घर, तर आमच्याच घराच्या जवळ भरपूर सीताफळे आहे. चला तर जाऊया. हे बघू शकता सीताफळ, या भरपूर सीताफळ या. तर मित्रांनो चला आज सीताफळ तोडायचे आहे बरं का. हे कोण सीताफळ ह्या, हे तर सारे सीताफळीच आहे मित्रांनो. ह्या मस्तपैकी सीताफळ आहे, हे जबरदस्त सीताफळ आहे. चला तर आपण तोडले आहे या गोणीमध्ये सीताफळ. काम चालूच आहे सीताफळ तोडायचे. हे कोण हे गोणी तोडले आहे मित्रांनो. हे कोण हे सीताफळा. चला मग मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तर पूर्ण बघा बरं का मित्रांनो. ज्याने फॉलो केला नसेल ना तर फॉलो पण करून घ्या. चला कंटिन्यू व्हिडिओ पहा. हे कोण सीताफळ तोडा, हे पिशवी घेतली आहे मित्रांनो. चला इथं कुठं तरी सीताफळ आहे अजून, आज पहिलाच तोडा आहे मित्रांनो. खूप कुठे पण उंच भागात राहतं सीताफळ. चला इथे एक मस्त सीताफळ आहे बरं का. हे कोण जबरदस्त लाल सीताफळ. हे कोण डोळा पडेल आहे मित्रांनो. चला तोडून घ्यायचा बरं का हे सीताफळ. या तुम्हाला दाखवतो हे कोण सीताफळ. या कस काय मित्रांनो सीताफळ. ह्या हे कोण आपण तोडलेलं आहे. जबरदस्त सीताफळ आहे. हे कोण मित्रांनो सीताफळ तोडीत आहे मी. या ही बायको इकडून आली, ही गेली ते शेळ्या चाराया. कुठं शेळ्या आणल्या?
या इथं व.
तिकडं वर शेळ्या का?
हम्म.
हे पण बायको आज सीता ते सीताफळात तोडाय नाही, आज ते शेळ्या काय ना
हम्म. हा. ह्या सीताफळ
तोड ना सीताफळा. कस काय
तोडाय पाहिजे की
ते थोडा काळाच आहे काय, चांगला डोळा पडेल सीताफळ तोडाय पाहिजे.
हा ना.
हां डोळा पडेल कोणी का चाल बरोबर ते मोर. चला आता इकडं बायको ना सीताफळा तोडाय आली तर मग तू आणि चार तोडून तोड सीताफळा, मग काय नाही का?
मला दिसतात बा नाही.
हां तुला दिसतच नाही का?
दिसता नाही.
तुला काय दिसत सीताफळा नाही दिसता? ते तिकडे सीताफळीला चाल तर काय तुला दिसत काय?
त्यांची लिहिलं.
हां चला हळूहळू एखाद सीताफळ चांगलं गावासला तर गावासला मित्रांना दाखवायला तो कस काय. या सीताफळ मित्रांनो ह्या बायकल म्हणे एखादा तोडा या आवर तोडा.
बायकोच्या हातानं चांगला होईल तुमचा.
हा धर या या पिशी धर तुझ्या हातात माझे मग
<laughs> माझा नका द्यावा.
नाही आला सीताफळा तोडाय काय हातात तोडे ते. हे चालू आहे मित्रांनो तोडायचं काम. इकडे हे रे सीताफळा अशी लय अडचणी सीताफळा मित्रांनो. हे पण हम्म रात त्याच्यामुळे इकडे सीताफळा तोडायचं लय अवघड काम आहे. या तोडल्या तर या मस्त पिकलेला सीताफळ दरबर फोडून पाय कस काय पिकेला आहे का जबरदस्त मित्रांनो. आता कसं आहे सीताफळ तोडायचं माझ्या कुठं कुठं पिकेल पण राहत्या, खायची पण लय मजा मित्रांनो, एकदम मस्त आहे पण. हा जबरदस्त आहे या, मस्त आहे बरं का, या जबरदस्त आहे. खाऊन पाहतो बरं का कसं काय आहे, थांबा बरं का. एक हातानं मो मोबाईल धरलाय एक हाता. हम्म जबरदस्त आहे हा. चला तर घेतो तोडून. कसं काय आजचा व्हिडिओ मग तुम्हाला कसा वाटत ते पण कमेंटद्वारे कळवा बरं का. हम्म
ते वर डोंगराला.
इकडं वर शेळ्या चारत्या ह्या डोंगरावर शेळ्या चारत्या ह्या कोण ह्या वर शेळ्या चारत्या खा. बायको लय ताण लागली ती आलती इकडं घरात, तिला द्यायला एक सीताफळ खायला खाय म्हणून. हम्म चला मित्रांनो आता हे इकडे सीताफळ आज नाही ह्या या एवढ्या सीताफळांना सीताफळात तोडायच्या आपल्याला. ह्या कोण तिथे वर या सीताफळ ह्या कुणी काय
एक एक लय भारी. होय वर.
बरोबर लावून घे. किती एक भारी सांगत मग बायको.
माझा पाय पुरण का हात?
हा वर ना पुरई उडी मार बरं.
न
हे इकडून हे फांदील धर ना असे वड.
य
हा हे उंच उंच सीताफळ रजा. हं इकडं तोंड कम. हां जात. हम्म तसा. हं हे उंच उंच सीताफळ राहत. हा सीताफळ बऱ्याच उंच. हा मग पण तोडायचं काम चालू आहे. हा
एक नंबर आहे रे.
या पण सीताफळ ह्या एक नंबर.
अजून अरे चला एकीचेच तोडून घ्या आता, व्हिडिओ बंद करा जराशी.
अजून ना चला मित्रांनो आता व्हिडिओ थोडा थांबवतो, कारण आम्ही व्हिडिओ काढत राहिलो तर काम आहे ना उरकायचा ना, त्याच्यामुळे आम्ही थोडा आता तोडून घेतो मग दाखवतो किती सीताफळा तोडली बरं का.
आवरले पाहिजे तोडायला, व्हिडिओच्या नादात नाही.
चला कंटिन्यू व्हिडिओ पहा बरं का. चला सीताफळ तोडायचं काम चालूच आहे मित्रांनो. आज सोमवार आहे ना, दुपारचे जवळपास तीन वाजत आले, आज सीताफळच तोडीत आहे. हे कोण जबरदस्त आहे सीताफळ, आज एकाच सीताफळीच्या झाडावर चढलो आहे. हे कोण मित्रांनो, हे झाड आमच्या बांधाच्याच कडाला आहे बरं का. हे कोण इकडं शेती वालवड बिलवड आणि या झाडावर चढलो आहे मित्रांनो. हे कोण चला आता इथे बरे सीताफळ आहे. हे कोण तुम्हाला दाखवतो हे कोण सीताफळ. हे बरेचसे सीताफळ आहे हे पण मित्रांनो येते एक आहे. चला हे पिकलेलं आहे, पिकलेलंच आहे मित्रांनो. हे पण जबरदस्त जबरदस्त पिकलेलं आहे या झाडालाच मस्त या जबरदस्त सीताफळ आहे मित्रांनो या. तर असे सीताफळ खायला भारीच. हे कोण इकडून जे काय पाखरं आहे वटवाघळं ते असं चोचीने खातात बरं का मित्रांनो. हे जबरदस्त सीताफळ हे असं खायला थोडंसं सुकलेलं वाटलं का ते झाडाला पिकलेलंच असतं मित्रांनो. हे कोण जबरदस्त आहे या. चला मित्रांनो आता हे सीताफळ पण खातो, बाकी पण हे सीताफळ आहे ते तोडायचे आहे मित्रांनो. हे कोण इकडं वरती पण आहे या. हे खाली बघा किती खोल आहे या. इकडं शेती आहे बरं का, वावर आहे आमच्या मित्रांनो. त्याच वावराच्याच कडाला हे सीताफळी झाड आहे हे. चला मित्रांनो आता हे पिकलेलं आहे सीताफळ ते पण खाऊन घेतो बरं का, कारण खायची मजा वेगळीच आहे मित्रांनो. चला बघा कंटिन्यू व्हिडिओ बरं का, किती सीताफळ तोडीतं ते शेवटी तुम्हाला दाखविलंच बरं का आज किती सीताफळ तोडले आहे.